नमस्कार, आदिश्रीज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे उपवास केले जातात. मग प्रत्येक गुरुवारी उपवासाला काय करायचे हा सर्वच महिलांना प्रश्न पडतो. म्हणूनच झटपट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला उपवासाची नैवेद्य थाळी करून दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ वापरली तरीही चालेल. आता तुरीच्या डाळीमध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि डाळ छान मऊसूत शिजण्यासाठी त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जे तांदूळ धुवून घेतले त्याच्यामध्ये मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जे कोणी भातामध्ये मीठ टाकत नसेल त्यांनी नाही टाकलं तरीही चालेल. मध्यम गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या काढून डाळ आणि तांदूळ आपण मऊसूत असं शिजवून घेणार आहोत. नैवेद्यासाठी आपण गोडाचा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यावे. गॅसची आच ही मंदच असावी. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळ्याचे काप टाकून घ्यावे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुपामध्ये अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यामुळे खिरीला खूप छान टेस्ट येते. आता ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी आपण विकतची जी शेवई असते भाजलेल्या त्या टाकून त्या देखील एक मिनिटभर भाजून घेणार आहोत. शेवई खूप बारीक असल्यामुळे ती करपली जाते, त्यामुळेच ती सतत परतणे अत्यंत आवश्यक आहे. शेवई परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक लिटर उकळते दूध टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर मंद गॅसवरती दुधाला एक उकळी काढून घेणार आहोत. दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी आपण साखर टाकून घेणार आहोत. साखर हे तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खीर छान दाटसर होण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने एक चमचा पार्लेजी बिस्किटची आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली पावडर टाकून घेणार आहोत. बिस्किटमुळे खिरीला चव तर भारीच येते आणि छान दाटसर अशी खीर तयार होते. आता आपण या खिरीला एक उकळी काढून घेऊयात. खिरीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पार्लेजी बिस्किटऐवजी तुम्ही मारी बिस्किटचा वापर केला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी अगदी झटपट आणि बिस्किट टाकल्यामुळे छान दाटसर अशी झालेली आपली इथे शेवयाची खीर नैवेद्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण इथे भरली वांगी करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊयात. त्यानंतर एक इंच आलं, आठ ते दहा लसूण पाकळ्या, त्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने तीन चमचे आपण भाजलेल्या दाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असं हे भरलं वांगं तयार होतं. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने एक चमचा काळं तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद. आता त्यामध्ये एक छोटा चमचा गोडा मसाला टाकणार आहोत. गोडा मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. एक छोटा चमचा धने पावडर, त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे पावडर. हे सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर भाजीला कलर छान येण्यासाठी मी एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणेच मीठ टाकून घेणार आहोत. शेवटी आपण त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेणार आहोत. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर मिक्सर चालू बंद करून आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये पाणी न टाकता हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मिक्सरला मी फिरवून घेतल्यानंतर हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे मिक्सरला फिरवून घ्यावे. भरलं वांगं करण्यासाठी मी कृष्णाकाठची अशा प्रकारची छोटी सात वांगी घेतलेली आहेत. अशा प्रकारे वांग्यांना चार चिरा दिल्यामुळे मसाला देखील वांग्यांमध्ये व्यवस्थित भरता येतो. तर आता आपण वांग्यांमध्ये मसाला हा भरून घेणार आहोत. मसाला जितका जास्त भरता येईल तितका भरून घ्यावा. तेलामध्ये वांगी टाकल्यानंतर मसाला निघू नये त्यासाठी मसाला भरून झाल्यानंतर अशा प्रकारे ही वांगी प्रेस करून हाताने घ्यावी, त्यामुळे मसाला अजिबात वांग्यांमधून निघत नाही. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि ह्या ठिकाणी जो थोडासा मसाला शिल्लक आहे तो आपण नंतर वापरणार आहोत. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून कढीपत्ता तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. गॅसची आच ही मंदच असावी. कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये जी भरलेली आपण वांगी आहेत ती तेलामध्ये एक एक करून सोडून घेणार आहोत. तेलामध्ये वांगी सोडल्यानंतर ती मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित परतून घ्यावी. वांगी परतून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं आपण ही वांगी वाफवून घेणार आहोत. वांगी वाफवून झाल्यानंतर वांग्यांचा कलर देखील इथे बदललेला दिसत आहे. आता व्यवस्थित ते परतून घेऊन नंतर त्यामध्ये जो उरलेला आपला मसाला होता तो टाकून घेणार आहोत. मसाला हलकासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये जी आपण सुरुवातीला तुरीची डाळ शिजवून घेतलेली होती ती दोन पळी टाकून घेणार आहोत. तुरीची डाळ वांग्यांमध्ये टाकल्यामुळे वांग्याची चव ही दुपटीने अशी वाढते, त्याच्यामुळे अवश्य तुम्ही देखील तुरीच्या डाळीचा वापर करावा. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकणार आहोत.
कोणतीही भाजी करताना कधीही गरम पाण्याचाच वापर करावा. आता गरम पाणी टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये देखील मीठ टाकलेले आहे, त्यामुळे आता बेताचेच मीठ टाकावे. आता आपण एक दहा मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवून ही वांगी शिजवून घेऊयात. तर दहा मिनिटांनंतर रस्सेदार असं भरली वांगी आपली इथे तयार झालेली आहे. काट्याचा चमचा वांग्याच्या देठाच्या भागात पटकन गेला की समजायचं की ते वांगी व्यवस्थित शिजलेली आहेत. आता आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. गॅसची आच मंद करून एका पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकलेले आहे. आता त्यामध्ये राई, जिरे, बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता, एक उभी चिरलेली मिरची टाकलेली आहे. ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तो देखील छान मऊसूत होईपर्यंत असा शिजवून घेणार आहोत. टोमॅटो छान मऊसूत झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून नंतर आपण हे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये कुकरला जी तुरीची डाळ आपण शिजवून घेतली होती ती टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला फोडणीचं वरण किती पातळ हवं त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी टाकून हे व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. तर ह्या ठिकाणी मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेले आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून एक दहा मिनिटं आपण मंद गॅसवरती हे वरण शिजवून घेणार आहोत. तर दहा मिनिटांनंतर इथे आपले छान दाटसर असे वरण तयार झालेले आहे. आता त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर झटपट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपले फोडणीचे वरण इथे तयार झालेले आहे. नैवेद्याच्या थाळीसाठी आज आपण विशेष अशी ओव्याच्या पानाची भजी करणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये पोह्याच्या चमच्याने तीन चमचे बेसन आणि भजी छान कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये एक चमचा तांदळाची पिठी टाकून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि भज्यांना ज्याप्रमाणे आपण पीठ भिजवतो त्याप्रमाणे पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यावे. ज्याप्रमाणे बटाट्याच्या भज्यांना आपण पीठ भिजवतो त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी मी पीठ भिजवून घेतलेले आहे. आता भजी करतेवेळी त्यामध्ये थोडासा सोडा टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. उपवास सोडताना कोणत्याही तळणीचा पदार्थ नसेल तर काय मजाच नाही. त्यासाठी आज आपण इथे झटपट असं एक तळण देखील काढून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही तळण या ठिकाणी काढू शकता. तर ह्या ठिकाणी तळण काढून झाल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये ओव्याची भजी देखील बटाट्याच्या भजीप्रमाणे सोडून घेऊन ती देखील तयार करून घेणार आहे. चवीला तर ही भजी अप्रतिम अशी लागतात. बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान मऊ लुसलुशीत अशी ही भजी तयार होतात. तर ह्या ठिकाणी दोन्ही बाजूने आपण एक ते दीड मिनिटं ही भजी व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ती काढून घेऊयात. नैवेद्याच्या थाळीसाठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही भजी केली तरीही चालतील. तर आता आपण ह्या ठिकाणी घडीची चपाती करून घेणार आहोत.
एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने आज आपण दाटसर अशी शेवयाचीखीर, रस्सेदार भरलेली वांगी, फोडणीचं वरण आणि वेगळ्या पद्धतीची आणि चवीची अशी ओव्याच्या पानाची भजी आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घडीची पोळी देखील आपली इथे करून झालेली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पदार्थ मी थाळीमध्ये ठेवून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर सलाड आणि सोलापूरची प्रसिद्ध अशी शेंगदाण्याची चटणी देखील इथे ठेवलेली आहे. तुम्हाला ही थाळी आवडली असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.